नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, सध्या आपली आषाढी वारी चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जे भाविक भक्त आहेत ना, ते आळंदीवरून पंढरपुराकडे चाललेत. एवढी प्रचंड गर्दी, लाखोंचा मॉब फक्त दोन माणसांच्या पाठीमागं जातोय. हे काय साधी गोष्ट नाही आहे. काय त्या दोन व्यक्तींचं कर्तृत्व असेल त्यांच्या आयुष्यामध्ये. लोकांनी असताना देवाचा दर्जा दिला आहे. ह्या गोष्टीचा आपण कधीतरी विचार केला पाहिजे. आता ज्यावेळेस मी सोशल मीडियावरती बघतो ना, भरपूर लोक आहेत, प्रचंड व्हिडिओची शूटिंग काढणं, त्या पालखीचा फोटो काढणं, सोशल मीडियावरती टाकणं, मी तिथं प्रेझेंट होतो असं सगळ्यांना दाखवणं, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत सध्या आणि सगळेच लोक ते करतायत. आपण काय करतो, फक्त तेवढ्या पिरियडपुरतं संतांना दाखवत असतो लोकांना, पण ॲक्च्युअलमध्ये जर आपलं जगणं बघितलं ना, पूर्ण अपोजिटली असतं. संत आपल्याला काय सांगतात आणि आपण कसं जगतो ह्या गोष्टींमध्ये भरपूर प्रचंड आपल्याला फरक जाणवायला लागतो. आपण कधी ऑब्झर्व नाहीत करत स्वतःला. संतांजवळ गेले की आपलं वजन वाढतंय म्हणून आपण संतांचे स्टेटस ठेवतो, पण आपण एक्झॅक्टली कधी संतांना समजूनच घेत नाहीत की संत एक्झॅक्टली म्हणतात तरी काय, संत एक्झॅक्टली आहेत तरी कोण. भरपूर लोकांना असं वाटायला लागतं की देवाधर्माचा आहे काहीतरी, पाया पडा, नाही केलं तर आपल्याला पाप लागल, सगळी दुनिया करायला लागली आपण पण करायला पाहिजे. आणि मोस्टली लोकांच्या डोक्यामध्ये हाच थॉट असतो. पण एक्झॅक्टली संतांचं कार्य काय आहे, संत काय आहेत हे कोणी समजून घेत नाहीये. संतांना समजून घेण्यासाठी कुणाकडे वेळच नाहीये. संत बोलतात काय, आपल्या आयुष्यामध्ये किती गोष्टी आपण इम्प्लिमेंट केलोय, अजिबात नाही आहेत. काल परवाच मला एक मुलगा भेटला होता, जो म्हणला आपण एकादश चतुर्थी असलं काय मानत नाही म्हणला, कालच एकादश होती म्हणला, आपण मटण खाल्लंय म्हणला. मी त्याला काय बोललो नाही, आतून वाईट वाटलं. पण जाऊ द्या, तो एक किशोरवयीन मुलगा होता, सध्या त्याला ह्या गोष्टी कळत नसतील, त्यामुळे आपण त्याला समजून घेऊ शकतो. पण ज्यावेळेस मी समाजातल्या बऱ्याचशा शिक्षकांना बिअर बारवाल्याचं प्रमोशन करताना बघतो ना, त्यावेळेस वाईट वाटायला लागतं. कुठल्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय. ज्यावेळेस गौतमी पाटील येते नाचायला त्यावेळेस संपूर्ण तुफान गर्दी असते, आणि ज्यावेळेस एखादा चांगला सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला असतो ना, त्यावेळेस कोणीच येत नाही बघायला. खूप बोटावर मोजणे इतकी लोक असतात. ज्यावेळेस आपल्याला माहीत असतं की समोरचा माणूस पूर्णपणे करप्ट आहे, पूर्णपणे टाकून दिलेला आहे, तरी पण आपण त्याची लाचारी करत असतो, त्यावेळेस आपल्याला का नाही संत आठवत, त्यावेळेस आपल्याला संतांचा स सुद्धा आठवत नाही. पण हे प्रश्न आपण स्वतःला विचारले पाहिजेत. म्हणजे ज्या संतांचा आपल्याला जो वारसा लाभला आहे, ज्या संतांच्या नावावरती आपण पूर्ण जगामध्ये बडाया मारतो, आमच्या आहेत म्हणून सांगतो, पण त्या संतांच्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करतो का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. संतांचं जगणं काय होतं, त्यांची नीतिमत्ता काय होती, त्यांनी संपूर्ण जगाला काय दिलंय, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण केला पाहिजे. कुठे तर दोन चार डझन केळ्या वाटायच्या, त्याचा व्हिडिओ बनवायचा आणि सोशल मीडियावर व्हायरल करायचा. मागं सगळे चुकीचे धंदे करायचे, सगळे चुकीचे कुटाणे करायचे.
जगासमोर असं दाखवायचं की आमच्यासारखा भारी माणूस कोणच नाही. आपल्या जगण्यात जर त्या गोष्टी नसतील ना तर आपण जगाला चांगलं शो करून स्वतःलाच खूप मोठं मूर्ख बनवतोय. पण आपण हे विसरत चाललोय, कारण आपण खोट्या लोकांना आदर्श मानलाय. जोपर्यंत आपण संतांजवळ जात नाही, जोपर्यंत संतांना आपण आदर्श मानत नाहीत ना, तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये क्रांती नाही होणार, कधीच नाही. संत कळणं हे आयुष्यामध्ये खूप मोठी उपलब्धी आहे. संत कळायला खूप मोठं भाग्य लागतं आणि त्यासाठी आपलं अंतःकरण शुद्ध असावं लागतं. अंतःकरण शुद्ध होण्यासाठी चांगली संगत महत्त्वाची असते. चुकीच्या गोष्टींना दूर करावं लागतं, चांगल्या गोष्टींचा सहवास घ्यावा लागत असतो. संत तुकाराम माऊलींविषयी काय म्हणतात माहिती आहे का? कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग. हे तुकोबारायांचे शब्द आहेत. काही तुकोबाराय मानत होते माऊलींना आणि त्यांना माऊलींचा सहवास लाभल्यामुळं, त्यांना माऊली कळाल्यामुळं मग तुकोबाराय घडलेत आयुष्यामध्ये. आणि असे तसे घडले नाहीत. तुका आकाश एवढा, पण त्यांचं ते आपल्याला मोठे पण कळालं पाहिजे. आपण त्यांना देवाच्या दृष्टीने नाही बघायचं, त्यांना संत म्हणून बघायचं. ते पण एक सामान्य माणसापासून संतापर्यंत जाऊन पोहोचलेत. त्यांची जर्नी काय आहे? आपण त्यांना आपल्यापासून खूप लांब करतो. आपल्याला वाटतं की हे ते त्यांच्याच्यानं शक्य आहे, आपल्याच्यानं शक्य नाही. त्यामुळे आपण त्यांचा जो पाथ असतो, त्यांचं जे बोलणं असतं ना, ते कधी वागण्याचा प्रयत्न नाही करत. त्यामुळे आपल्याला जो आयुष्याचा ॲक्च्युअलमध्ये जो खरा आनंद असतो ना, तो कधी मिळतच नाही. आपल्याला संतच कळत नाहीत. आपण असे किती जरी स्टेटस ठेवले संतांचे, आपण किती जरी असं समाजाला दाखवलं की आमचा संतांवरती खूप प्रेम आहे, पण जर आपण तसं वागत नसू ना, तर त्या सगळ्या गोष्टींचा काय उपयोगच नाही आहे. संतांजवळ जाण्यासाठी किंवा संतांना आपलं म्हणण्यासाठी पहिली अट आहे की आपण नम्र झालं पाहिजे. आपण संतांच्या शब्दांना जागलं पाहिजे. संतांचे जे शब्द आहेत ते आपण आपल्या आचरणामध्ये आणले पाहिजेत. नाहीतर एकीकडे सगळे चांगले चांगले स्टेटस ठेवायचे आणि सगळ्या चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन द्यायचं, सगळ्या चुकीच्या गोष्टी वागायच्या आयुष्यामध्ये, हे असं नाही चालणार. संत म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे भूषण आहेत, ते आपल्याला कळालं पाहिजे. म्हणजे ते एक वाक्य नाही का, मनी नाही भावन देवा मला पाव, असं नाही चालणार. आपण आयुष्यभर जरी तो खोटा बाजार करत बसलो ना, तरी संत आपल्याला कधी जवळच नाहीत करणार, कधीच नाहीत. आपण संतांना किती जरी आमच्या आहेत म्हणून सांगितलं ना, पण संतांनी सुद्धा आपल्याला कधीतरी आपलं म्हणावं ना. जोपर्यंत संत आपला स्वीकार करत नाहीत ना, तोपर्यंत आपण काही जरी केलं ना, काय उपयोग नाहीये. संतांनी सुद्धा कधीतरी आपल्याला जवळ केलं पाहिजे, कधीतरी आपल्याला आपलं म्हटलं पाहिजे. पण ते आपलं म्हणण्यासाठी आपल्याला त्यांच्यासारखं वागावं लागतं. त्यांनी जे शब्द सांगतात ते जगावे लागतात आयुष्यामध्ये, तेव्हा कुठे ते आपल्याला जवळ करत असतात. आज जर आपण सोशल मीडियावरचे जर ॲप्स बघितले ना, संपूर्ण वल्गॅरिटी झाली आहे, हजारोवर कमेंट्स आहेत त्याला खाली. पण तिथे जर एखादा संतांचा फोटो आला ना, आपण त्याला स्क्रोल करतो, लाईक जरी केलं तरी उगा देवाचा म्हणून करतो. पण ते आतून संतांविषयी प्रेम करण्याची, आतून संतांना जाणून घेण्याची आपली कधी इच्छा नाही होत, कधीच नाही. आता उगा संतांचा सीझन चालू आहे, आपलं वजन वाढवण्यासाठी आपण संतांना जवळ करतोय. पण जर ॲक्च्युअलमध्ये संतांना जवळ करायचं असेल ना, तर संत आपल्याला कळाले पाहिजेत, संतांना आपण समजून घेतलं पाहिजे.
तेव्हाच कुठं आपल्या आयुष्यामध्ये बदल घडू शकतो. आणि जर आपण त्या पद्धतीनं वागलो ना, तेच खरं आपलं संतांविषयी प्रेम आहे. संपूर्ण दुनिया जरी विरोधात गेली ना तरी पण मी चुकीचं नाही वागणार, ही शपथ आपल्याला घेता आली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या आयुष्यामध्ये ॲक्ट केलं पाहिजे. त्यामुळे मी एवढं सांगू इच्छितो की हे जे खोटं प्रेम दाखवण्यापेक्षा संतांना समजून घ्या, संतांच्या जवळ जावा. संतांना देव म्हणून बघू नका, संतांना संत म्हणून बघा. संतांच्या शब्दांकडे लक्ष द्या. संत देवच आहेत तो भाग वेगळा, पण जोपर्यंत आपल्याला संत कळत नाही तोपर्यंत त्यांच्यातलं ते देव पण आपल्याला कळत नाही. त्यासाठी आपल्याला संत कळणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याचशा लोकांना हा व्हिडिओ आवडणार नाही, बरेचसे लोक मला क्रिटिसाइज करतील, पण खरं बोलणं हे माझं काम आहे. कारण जोपर्यंत आपण आपल्या चुका ॲक्सेप्ट करत नाहीत ना तोपर्यंत आपण बदलू नाही शकत, कधीच नाही.